राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या विभागीय भरारी पथकानं आज पहाटे कोल्हापूर गगनबावडा महामार्गावर कारवाई करत मध्य प्रदेश बनावटीच्या मद्याची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या दोघा परप्रांतीयांना ताब्यात घेतलंय. साहिदभाई खलिफा आणि विक्रमभाई बारिया अशी त्यांची नावं असून त्यांच्याकडून 43 लाख रुपयांचा मद्यसाठा आणि वाहतुकीसाठी वापरण्यात आलेला ट्रक असा सुमारे 56,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या विभागीय भरारी पथकानं आज पहाटे कोल्हापूर गगनबावडा महामार्गावर आडुळगावच्या हद्दीत कारवाई करत बेकायदेशीररित्या मध्य प्रदेश बनावटीचा मद्यसाठा वाहतूक करणाऱ्या दोघांना ताब्यात घेतले. साहिदभाई खलिफा आणि विक्रमभाई बारिया अशी त्या दोघांची नावं असून त्यांच्याकडून सुमारे 43 लाख रुपयांचा मध्य प्रदेश बनावटीचा मद्यसाठा आणि वाहतुकीसाठी वापरण्यात आलेला ट्रक असा एकूण 56,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक स्नेहलता नरवणे, उपअधीक्षक युवराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक सदानंद मस्करे, दुय्यम निरीक्षक गिरीशकुमार करचे, अभयकुमार साबळे, विलास पवार, सचिन लोंढे, धीरज पांढरे, विशाल भोई, प्रसाद माळी, साजिद मुल्ला यांनी या कारवाईत सहभाग घेतला.